New year सुरू होण्यापूर्वी स्वतःमध्ये हे बदल केल्यास आयुष्य बदलेल, नक्की ट्राय करा. लवकरच 2025 हे वर्ष संपणार आहे. त्यानंतर 2026 हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रात अशा काही राशींविषयी सांगितले आहे, जे वेळ सुरू होण्यापूर्वीच व्यक्तीला दिसू लागतात. या लेखात आपण त्या चिन्हांबद्दल जाणून घेणार आहोत. असे मानले जाते की वर्षाची सुरुवात सकारात्मकतेने झाल्यास संपूर्ण वर्ष सकारात्मक जातो. वर्ष 2025 या अखेरीस बऱ्याच वेळा जीवनात असे बदल होतात जे सूचित करतात की वाईट काळ संपला आहे आणि आता चांगला काळ सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार जर तुम्हाला 31 डिसेंबरपूर्वी काही शुभ संकेत दिसू लागले तर ते येत्या वर्षात सौभाग्य, प्रगती आणि सकारात्मक बदलांचे संकेत देतात. अनेकदा लोक त्यांच्याकडे सामान्य म्हणून दुर्लक्ष करतात, परंतु ज्योतिषशास्त्रात अशा गोष्टी सांगितल्या आहेत ज्यांचे स्वरूप भाग्याचे लक्षण मानले जाते. जर तुम्हाला नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी ही चिन्हे मिळाली तर समजून घ्या की 2026 मध्ये तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. आयुष्यामध्ये सकारात्मकता आणणे ही एखाद्या दिवसात होणारी प्रक्रिया नसून ती एक सवय, दृष्टिकोन आणि जीवनशैली आहे. परिस्थिती प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळी असते, पण परिस्थितीकडे पाहण्याची दृष्टी सकारात्मक असेल तर जीवन अधिक सुखकर होते. सर्वप्रथम विचारांची जाणीव ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण स्वतःशी सतत काय बोलतो हे आपल्या मनावर खोल परिणाम करत असते. मी करू शकत नाही किंवा माझं नशीबच खराब आहे अशा नकारात्मक विचारांऐवजी मी प्रयत्न करतो, मी शिकतो आहे असे सकारात्मक विचार करायला शिकले पाहिजे. विचार बदलले की भावना बदलतात आणि भावना बदलल्या की कृती बदलते. दुसरे महत्त्वाचे पाऊल म्हणजे दिनक्रम आणि शिस्त. वेळेवर उठणे, शरीराची हालचाल, स्वच्छता आणि सकारात्मक सवयी मनात उत्साह निर्माण करतात. सकाळी काही मिनिटे शांत बसून श्वसनावर लक्ष देणे, ध्यान, प्रार्थना किंवा कृतज्ञतेचे विचार केल्यास दिवसाची सुरुवात सकारात्मकच होते.
कृतज्ञता ही सकारात्मकतेची किल्ली आहे. आपल्याकडे जे नाही त्याचा विचार करण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहिले तर मन समाधानी राहते. रोज दिवसाअखेरीस किमान तीन चांगल्या गोष्टी आठवण्याची सवय लावा. ही छोटी गोष्ट मनाचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलते. आपण ज्या लोकांसोबत वेळ घालवतो त्याचा आपल्या विचारांवर मोठा प्रभाव पडतो. नेहमी तक्रार करणारे आणि नकारात्मक बोलणारे लोक मनावर ओझं टाकतात. शक्य त्या प्रमाणात सकारात्मक, प्रेरणादायी आणि समजूतदार लोकांच्या संगतीत राहा. तसेच सोशल मीडिया, बातम्या यांचा अतिरेक टाळणेही गरजेचे आहे. शारीरिक आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्य यांचा सकारात्मकतेशी थेट संबंध आहे. संतुलित आहार, पुरेशी झोप आणि नियमित व्यायाम यामुळे शरीर सुदृढ राहते व मन स्थिर होते. थकवा, झोपेचा अभाव आणि अनियमित जीवनशैली नकारात्मकता वाढवतात. जीवनात उद्दिष्टे ठरवणे देखील अत्यंत गरजेचे आहे. मोठे ध्येय लगेच गाठता येत नाही, पण त्यासाठी छोटे टप्पे ठरवले तर वाट सोपी होते. प्रत्येक छोट्या यशामुळे आत्मविश्वास वाढतो आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आपल्या शब्दांमध्येही शक्ती असते. जिथे शक्य असेल तिथे तक्रारींपेक्षा उपायांवर बोलणे, रागाऐवजी संयम ठेवणे आणि माफ करण्याची वृत्ती ठेवणे शिकले पाहिजे. माफ केल्याने समोरच्यापेक्षा आपलंच मन हलकं होतं. धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्ग स्वीकारणाऱ्यांसाठी प्रार्थना, नामस्मरण, जप किंवा सेवा हे सकारात्मकतेचे प्रभावी साधन ठरते. यामुळे आपल्याला आधार, आशा आणि मानसिक शांतता मिळते. शेवटी हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की सकारात्मक राहणे म्हणजे प्रत्येक वेळी आनंदी राहणे नव्हे. दुःख, अपयश, अडचणी येणारच, पण त्यावेळीही हे तात्पुरतं आहे असा विश्वास ठेवणे हीच खरी सकारात्मकता आहे. हळूहळू पण सातत्याने प्रयत्न केला तर आयुष्यात सकारात्मकता नक्कीच येते आणि जीवन अधिक अर्थपूर्ण होते.
हे सुरू होणारे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे, भरभराटीचे,
निरोगी व आरोग्यदायी जाण्यासाठी या विचारांशी तुम्ही सहमत असाल अशी आशा करते. धन्यवाद.